तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नदीतील दगडांवरती कोणतीही प्रक्रिया न करता रंगांची उधळण करत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चित्रकार सुमन दाभोलकर यांनी दगडावरती प्रभू रामचंद्रांचं चित्र साकारलं आहे.
राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदनी एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय.
आज बावीस जानेवारी ह्या दिवशी अयोध्येत प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना करण्यात येत आहे आणि हा दिवस सर्वांसाठीच एक आनंदाचा दिवस आहे. आणि मी एक चित्रकार या नात्याने त्या आनंदाचा एक भाग म्हणून मी प्रभू रामचंद्रांचं एक चित्र साकारण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते चित्र मी छोट्याशा दगडावर साकारलं आहे. माझ्या गावच्या नदीतील दगडावरती ते चित्र साकारलं आहे. आपण ते पाहू शकता. हे प्रभू रामचंद्रांचं चित्र मी साकारलं आहे. अगदी छोटासा दगड आहे, हातात मावेल असा दगड. आणि ह्यातून माझी एकच भावना अशी प्रतीत होते की हे प्रभूच्या रामचंद्र माझ्या छोट्याशा गावाच्या नदीतील दगडावर सामावले होते आणि आज ते माझ्या घरी आहेत. तर जय राम श्रीराम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.